नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. अभिनेता पंकज त्रिपाठी यांच्या मातोश्री हेमवंती देवी यांचं एकोणनव्वदव्या वर्षी निधन झालं आहे. हेमवंती देवी यांच्या निधनाची वार्ता ही अभिनेता त्रिपाठी यांच्या टीमकडून देण्यात आली आहे. पंकज त्रिपाठी यांच्या आईचं एकतीस ऑक्टोबर रोजी बिहारच्या गोपालगंज जिल्ह्यातील बेलसंड गावात वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसापासून हेमवंती देवी या आजारी होत्या. त्यांनी राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. पंकज त्रिपाठी आता त्यांच्या मूळ गावी आहेत. आईच्या शेवटच्या काळात सोबत होते. अभिनेते पंकज यांच्या टीमने सांगितले की त्या एकोणनव्वद वर्षाच्या होत्या. गेल्या काही दिवसापासून आजारी होत्या. त्या कुटुंबासोबत राहत असताना झोपेतच त्यांनी शेवटचा श्वास घेतला. हेमवंती यांच्या निधनाने त्रिपाठी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या कठीण काळात त्रिपाठी कुटुंबाने हेमवंती देवी यांना विचार आणि प्रार्थनेत स्मरण करावं अशी विनंती केली आहे. तर त्यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.